फसवणूक केली व इतर प्रकारचे गुन्हे केले म्हणून फिर्यादीने आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. परंतु फिर्यादीच्या असे लक्षात आले की त्या गुन्ह्यामध्ये तपास व्यवस्थित केला जात नाही, तर फिर्यादीला कोणता पर्याय असतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. याबाबत माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाचा एक महत्वपूर्ण निर्णय आला असून केसचे नाव आहे कृष्णापाल सिंग विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य. निकालाची तारीख आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुधीर भास्करराव तांबे विरुद्ध हेमंत यशवंत ढगे या केसेसचा रेफरन्स घेण्यात आलेला आहे, जी केस दोन हजार सोळा सहा सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर दोनशे सत्याहत्तर वर रिपोर्ट आहे व दुसरी सुद्धा एक केस असून त्याचे नाव एम सुब्रमण्यम विरुद्ध जानकी दोन हजार वीस सोळा सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर सातशे अठ्ठावीस वर रिपोर्ट झालेले आहे. या न्यायनिर्णयाविरुद्ध माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाने व माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवलेला आहे की कलम चारशे वीस प्रमाणे फिर्याद दाखल केल्यानंतर जर फिर्यादीला चुकीचा तपास होत आहे असे वाटत असेल तर फिर्यादीला असेही वाटत असेल असलेला तपास योग्य दिशेने समाधानकारक नाही, त्या परिस्थितीमध्ये फिर्यादी हे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या कोर्टात प्रायव्हेट केस दाखल करू शकतात. त्यामध्ये जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे व सध्याच्या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्र्याहत्तर चार प्रमाणे तपासाचे आदेश करावेत अशी विनंती करू शकतात. अगदी त्या केसमध्ये तपास अधिकारी बदलून मिळावे अशी सुद्धा विनंती करू शकतात. माननीय मॅजिस्ट्रेट हे फेरतपासाचे आदेश कागदपत्रे पाहून करू शकतात व तपास मॉनिटर व तपास मॉनिटर सुद्धा करू शकतात असे या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.